एक राष्ट्र एक भाषा या धोरणाची दादागिरीने अंमलबजावणी करण्याचा भाग म्हणून भाजप महाराष्ट्रावर हिंदी लादण्याचे काम करत आहे. मराठी भाषा व मराठी संस्कृतीवर हा मोठा हल्ला आहे. भाजप सरकारचे हे महाराष्ट्रद्रोही कृत्य राज्यातील जनता खपवून घेणार नाही, असे प्रतिपादन माकपचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी केले. सोलापूर येथे पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला ते संबोधित करत होते. देशाच्या सार्वभौमत्वावर गदा आणणाऱ्या, बंधुभाव व मानवतेचे शत्रू असलेल्या कॉर्पोरेट भांडवलदार, साम्राज्यवादी शक्ती व धार्मिक ध्रुवीकरणाच्या प्रवृत्तींना ओळखा आणि त्यांचा बंदोबस्त करा, असा स्पष्ट संदेश त्यांनी यावेळी दिला. मदुराई राष्ट्रीय अधिवेशनाच्या रिपोर्टिंग निमित्त आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. सोलापूर येथील दत्तनगर येथील मध्यवर्ती कार्यालयात आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी भूषविले. कॉम्रेड डॉक्टर नवले म्हणाले, 2014 पासून केंद्रात सत्तारूढ असलेल्या भाजप सरकारने लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समाजवाद आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या मूल्यांना पायदळी तुडवले आहे. रोजीरोटीसारख्या मूलभूत प्रश्नांपासून जनतेचे लक्ष हटवून जातीय व धार्मिक विद्वेष वाढवण्याचे षडयंत्र रचले जात आहे. देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या साम्राज्यवादी अमेरिकेशी सत्ताधाऱ्यांचे वाढते संबंध व अतिरेकी घटनांना खतपाणी घालणाऱ्या प्रवृत्तींना पाठीशी घालण्याचे प्रयत्नही सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहे. पाकिस्तानवर माझे प्रेम आहे असे जाहीर करणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आपल्या पंतप्रधानांचे प्रिय मित्र कसे असू शकतात, असा सवाल उपस्थित करत भाजप सरकारच्या परराष्ट्रीय धोरणाच्या अपयशाची त्यांनी यावेळी समीक्षा केली.
माजी आमदार नरसय्या आडम यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या सभेमध्ये सबंध राज्यभर या निर्णयाच्या बद्दल आंदोलन करण्याची भूमिका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जाहीर करतोय. सरकारने तातडीने मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीवर हल्ला करत हिंदीचं जे अतिक्रमण सबंध महाराष्ट्रावर करण्याची ही भूमिका घेतलेली आहे त्याचा पुनर्विचार जर केला नाही आणि ही सक्ती मागे घेतली नाही तर सबंध राज्यभर या विरोधात सर्व संघटनांना, समविचारी पक्षांना, त्याचबरोबर विचारवंत, कवी, साहित्यिक या सगळ्यांना एकत्र घेत मुंबईमध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल अशा प्रकारचा इशारा याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही देतो आहोत.
यावेळी एम. एच. शेख यांनी प्रास्ताविक केले. युसुफ शेख मेजर यांनी राज्य सचिवांचे सत्कार केले. यावेळी प्रजा नाट्य मंडळाचे शाहीर कॉम्रेड प्रशांत म्याकल, अरुण सामल, चंद्रकांत मुंजुळकर, नागेश विटकर, अंबादास रच्चा, चंद्रकांत गुर्रम आदींनी आपल्या क्रांतिगीत गायले. यावेळी मंचावर राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड एम. एच. शेख, जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर, राज्य समिती सदस्य कॉम्रेड नसीमा शेख, कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, कॉम्रेड अनिल वासम, कॉम्रेड दत्ता चव्हाण, जिल्हा सचिव मंडळ सदस्य comrade Shevantatai Deshmukh, comrade Sunanda Balla, comrade Rangappa Mareddy, comrade Shankar Mhaitre आदी मान्यवर उपस्थित होते.